मोखाडा येथे अजित पवार गटाची जाहीर सभा, यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश देखील केलाय. श्रमजीवी संघटनेचे माजी अध्यक्ष पांडू मालक यांनी देखील अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. पालघर जिल्हा अध्यक्ष माजी आमदार आनंद ठाकूर, युवक जिल्हा अध्यक्ष रोहित चक्रवर्ती, मोखाडा तालुका अध्यक्ष विलास पाटील, तालुका सरचिटणीस पुंडलिक दुभाषे, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष सलमान मनियार यावेळी युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दयानंद शिंदे, मोखाडा, पालघर.
अ, साहेब, आपण अ, मोखाडा तालुक्यामध्ये आज जी सभा घेतली अ, तर अ, इकडे पण खूप चांगला अ, तुम्हाला सहकार्य वाटतं मला दिसलं, पण जिल्ह्यातून तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, जिल्ह्यामध्ये आता एकंदरीतच मी बोललो तेव्हा मागे माझ्या भाषणामध्ये सगळीकडे आता रिस्पॉन्स व्यवस्थित मिळायला लागलेला आहे. लोक मोठ्या प्रमाणावरती पक्षामध्ये यायला लागले. आजही आपण तुम्ही बघितलं इथे आमचे तालुका अध्यक्ष आणि जिल्हा युवक अध्यक्ष आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने इथे मोठ्या प्रमाणावरती प्रवेश झाले. पालघरला झाला कार्यक्रम, त्या ठिकाणी जिल्ह्यातील बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती लोकांनी प्रवेश केले. डहाणूला बरेच प्रवेश झाले. सगळीकडे प्रवेश होत आहे आणि लोकांचा कल आता दादांकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आता वाढत चाललेला आहे.
स्थानिक पातळीवरती युवकांच्या प्रवेशावरती असं वाटतंय की पुढील निवडणूक आपण महायुती अ, आघाडी म्हणून लढणार की कसं की काय स्वतंत्र लढणार?
नाही, शेवटी आम्ही युतीमध्ये आहोत. आमचे जे श्रेष्ठी आहेत, दादा आहेत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा प्रांताध्यक्ष आमचे तटकरे साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. पण ते करत असताना स्थानिक पातळीवरती जे आमचे विचार आहेत किंवा आमची जर काही मागण्या असतील तर त्यांच्यासमोर आम्ही निश्चित ठेवणार. आणि त्याने अनेक ठिकाणी म्हटलेलं आहे का स्थानिक पातळीवरती ज्या निर्णय घेताना आम्ही स्थानिक नेतृत्वाला विचारूनच निर्णय घेणार.
तुम्ही अ, आज जी सभा घेतली त्या सभेतून अ, तुम्हाला काय वाटतं, ह्या जिल्ह्यामध्ये अ, किती तुम्ही फोकसमध्ये येणार आहात?
खरं म्हणजे मी जसं सांगितलं, एकेका मताचं महत्त्व असते आणि कोणी कोणाची शक्ती कमी लेखू नये. कोणी सत्तेत आहेत म्हणून त्यांची शक्ती फार झाली आणि जे सत्तेमध्ये नाही आहेत सरळपणे त्यांची शक्ती नाही असं कोणी समजू नये. सगळ्यांच्या सहकार्याने ती शक्ती निर्माण होते, तेव्हाच आपण कुठल्याही निवडणुकीमध्ये विजय मिळवतो. आणि त्या पद्धतीने आमची निश्चितपणे या ठिकाणी शक्ती आहे. प्रत्येक गटामध्ये, गणामध्ये आणि नगरपालिकेमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. दादांना मानणारा, राष्ट्रवादीला मानणारा मोठ्या प्रमाणावरती ह्या ठिकाणी कार्यकर्ता आहेत, मतदार आहेत. निश्चितपणे त्यांना आम्ही एकत्र आणल्यानंतर आमची शक्ती मोठीच होणार आहे.
आज एकूण अ, किती प्रवेश झाले?
आता तसं सांगता येणार नाही, पण आमचे शंभर सव्वाशे मोफत तर संपलेच होते, त्यानंतरही प्रवेश चालू होते आणि दोनशे अडीचशे लोकांनी या ठिकाणी प्रवेश केलेले आहेत.
अडीचशे अडीचशे प्लस आहे, अडीचशे अडीचशे प्लस आहे.
आणि ह्याच भागामध्ये कॉन्सन्ट्रेट केलं होतं आम्ही, संपूर्ण तालुका नाही का खोडाळ्याचे वगैरे लोक येऊ शकलेले नाही आहेत, त्याच्यासाठी वेगळा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत.
जरी आपली उशिरा. जरी आपली युती नाही झाली तर आपण स्वतः लढणार आहे का जिल्हा परिषद इलेक्शन?
युती आहेच वरती, युतीमध्ये सरकार आहे, पण युतीमध्ये जर ह्या ठिकाणी एकत्रित निर्णय झाले नाही तर आम्ही काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती करू, किंवा मग त्यांनी जर ठरवलं का नाही आम्हाला वेगळंच लढायचं आहे कोणी, तर मग आम्ही त्या ठिकाणी वेगळे लढू.
नाही नाही.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.